नमस्कार, मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता मी आलेली आहे माहेरी आणि या इथं मी छान असं धनगरी मटण बनवणार आहे. म्हणजे तसं तर माझ्यापेक्षा मामी खूप छान पद्धतीने बनवते, परंतु ती म्हणजे तेवढं व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नाही बोलण्यासाठी, त्याच्यामुळं मग मी या इथं बनवायला घेतलेलं आहे. तर हे आहे 1 किलो मटण बोकडाचं. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते आणि पावसाचं थोडंसं वातावरण झालेलं आहे, परंतु आता मी म्हणजे रेसिपी शूट करायला घेतलेली आहे. बघूया किती वेळ चालतोय. पाऊस तर सुरू झालाय बऱ्यापैकी.
हो, मोबाईल भिजतोय, पटकन आवर. मी चाललो मध्ये.
याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली. पाऊस आला बाई. मोबाईल पिलू, मोबाईल आणि इकडे उचलू.
आता आपल्याला पाऊस नाही, खरा पाऊस आहे.
बाहेर पाऊस यायला लागलाय, त्याच्यामुळं मग मी सर्वच आतमध्ये घेऊन आले आणि पावसाने खूप जास्त आमची फजिती केली, परंतु आता मी गॅसवरती हे मटण बनवायला घेतलंय आणि इथं मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाऊस येऊन गेलाय आणि नेलेलं मटेरियल पुन्हा बाहेर आणलंय. इथं पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. इथं कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर आणि खलबत्त्यामध्ये आला आणि लसूण देखील ठेचून घेतलेला आहे.
मम्मी, मस्त वाटतंय मला पाण्यात.
इथं पातेल्यामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आला आणि लसूण ठेचलेला टाकलेला आहे. थोडंसं परतून घ्यायचंय, त्याच्यातला कच्चेपणा दूर झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त देखील करपवायचा नाही, थोडासा गुलाबी रंगावरती आपण परतून घेणार आहोत. छान असा मऊ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण ही चरबी टाकून घ्यायची आहे आणि चरबी देखील थोड्या वेळासाठी परतून घ्यायची. पावसामुळे थोडंसं सरपण वगैरे भिजलं आणि थोडंसं म्हणजे जाळ लागायला प्रॉब्लेम येतो.
मम्मी, धना पावडर
टाकायची ना, तर थोडीशी आता आपण चरबी परतून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, ती थोडीशी परतून घ्यायची.
Police stand by.
त्यानंतर साधारणतः 1-2 चमचे आपण धना पावडर टाकून घ्यायची आहे, ती देखील थोडीशी परतून घ्यायची.
आणि त्याच्यामध्ये हे हळद मीठ लावून ठेवलेलं जे मटण आहे ते आता आपण टाकून घेऊया. अगदी फ्रेश असं मटण आहे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
मी चप्पल नाही घातली.
राहू दे, नाही का?
नाही, आजीला सांगत होतो.
तर आता हे सर्व मिक्स करून घेतलंय. त्याच्यावरती हे ताट ठेवायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. इथं ताटामध्ये आता पाणी टाकायचंय आणि ठेवायचंय पाणी आपण, जेणेकरून मग खालचं जे मटण आहे ते करपत नाही आणि त्याला छान असं पाणी सुटतं अंगचं. तर आता हे पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण ते आतमध्ये टाकणार आहोत आणि त्यावेळेसच पाहूया. इथं आता मी थोडे कांदे घेतले 2-3 आणि ते असे आपण कशाच्या साहाय्याने तरी फोडायचे.
काय नाही होत. आजी, काय नाही होत आता एवढं. नाही होत काही एवढं.
हे फुटाणे आहे, त्याने हे कांदे मी फोडून घेतलेत.
नाही ना होत म्हणलं.
आणि ही आहे तार मामीकडं, तर ह्या तारेमध्ये आता हे कांदे घालायचे.
हळू.
तर हे कांदे आता असे मी तारेमध्ये हे केलेत आणि ते आता आपण याच्यावरती हरत जाळावरती आपण हे भाजून घ्यायचे आहेत.
डायरेक्ट.
इथं ताटामध्ये पाणी खूप जास्त गरम झालंय, तर बघूया आतमध्ये आपण पाणी सुटलंय का कसं.
मी भूत आहे.
अगदी छान असं पाणी सुटलंय हे बा.
काहीच तर दिस, हा दिस.
मामी पाणी सुटलंय होतो का आता? हे बघ होतो ना. इथं छान असं पाणी सुटलंय. तर आता हे गरम झालेलं जे पाणी आहे ना ते याच्यामध्ये ओतून घ्यायचंय. मटण शिजतंय तोपर्यंत आता मी मसाला वाटून घेते. या इथं पाटावर वंटा मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि या इथं कांदा घेतलाय, किसलेलं खोबरं आणि हे आहे कोथिंबीर. तर यांना फुटाणे वगैरे चालत नाहीत, त्याच्यामुळं मग मी ते काही घालणार नाही. आणि हे आता मस्त असं मी वाटण बनवून घेते. आणि आज आम्ही खायला तिघच जण आहोत, मी, हे आणि आबा, कारण बप्पू गेलेला आहे आणि मामीला तर माळ आहे. मस्त या इथं पाऊस पडतोय आणि माझा मसाला वाटायचं काम चाललंय. मी खूप वर्षानंतर मसाला वाटते, कारण कदाचित मी लग्नाच्या अगोदर वगैरे वाटलेला असेल, त्यानंतर काही मला योगच आला नाही.
मम्मी,
व्हिडिओच्या निमित्ताने तरी मी या इथं मसाला वाटून घेते.
मम्मी,
अहो हा तिकडे ठेव,
कुठं
कट्ट्यावर ठेव. मी इथं मस्त मांडी घालून बसले, कारण मला आता बसण्यासाठी पाटा वगैरे सर्व ओलं झालंय आणि चुलीवरती मटण शिजतंय. पण आज पावसाने आमची हालच लावलेत, म्हणजे मेन म्हणजे
दिसते ना मम्मी. मी जाऊ का पावसात तोंड पुसायला?
का बरं
तोंड पुसायला बरं आहे.
मस्त मस्त पाट्यावरती वाटलेला मसाला, चुलीवरती शिजवलेलं मटण एकदम भारी लागणार आहे.
थंडी थंडी थंडी.
तर मला आता पाऊस माझ्यापर्यंत आलाय, म्हणजे थोडासा मला पाटा वगैरे पाठीमागे घ्यावा लागतोय.
इकडं धुतो मी हात. हा
मेन म्हणजे आम्हाला हे मटण वगैरे शेतात बनवायचं होतं, परंतु ते काही शक्य नाही कारण पाऊस चालू आहे आणि चुलीवरती बनवायचंय, त्याला देखील आज मुहूर्त नव्हता. परंतु आम्ही फायनली कितीही हाल झाले तरी मी चुलीवरती मटण बनवणारच असं ठरवलं, त्याच्यामुळे आता मी बनवायला घेतलं.
मम्मी
हो पुसून घेतो वगैरे. आणि पिलूचा देखील छान असा एन्जॉय चाललाय, पावसात भिजायचं, आंबे वगैरे खातोय.
ये मी चाललो.
नको बाळा, सर्दी होईल.
पावणारा गडी.
पण मग हे थंड पाणी असते पावसाचं जास्त.
मग पावणारा गड्यांना सर्दी नसते होत.
तर आता मी छान असा अगदी बारीकसर मसाला वाटून घेते आणि त्यानंतर भेटते मी तुम्हाला. थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं, जेणेकरून मग तो एकदम एकसारखा वाटला जातो.
मम्मी पावणारा, मम्मी पप्पा बोलले पावणाऱ्यांना सर्दी नाही होत.
चुलीला जाळ आहे का बघ बरं.
म्हणजे काय चालू आया
मला असा एकदा वाटून झाला की पुन्हा पाठीमागच्या साईडला घ्यायचा आणि थोडं थोडं करून थोडंसं पाणी ऍड करायचं, जेणेकरून तो अगदी बारीक होतो आणि मग भाजीला छान असा एकसारखेपणा येतो.
पाणी आधीच ऍड झालं.
म्हणजे तर इथं मटण ओतून घेतलंय आणि याच पातेल्यामध्ये पुन्हा आता कडवायला ठेवायचंय.
नीट नीट नीट.
आता भाजी कडवायला टाकायची, तर इथं मी पातेल्यामध्ये तेल टाकलंय. जाळ जास्त देखील नाही घालायचा. तर तेल म्हणजे पातेलं बऱ्यापैकी गरम झालेलं होतं आणि तेल देखील छान तापलंय. तर त्याच्यामध्ये हा जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर हे घरगुती काळं तिखट म्हणजे काळा मसाला, तो देखील परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतलाय आणि त्याला तेल देखील मस्त सुटलंय. तर आता एक पाऊच सुहानाचं मटण मसाल्याचं टाकलेलं आहे. तर मसाला छान परतून झालाय. तर त्याच्यामध्ये आता आपण हे थोडंसं जे आळणी पाणी आहे ते टाकायचं, जेणेकरून मसाला करपत नाही आणि भाजीला जी तरी येते ना ती खूप छान येते यासाठी. दिसतंय बाळा? तर या इथं अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे मटणाचा. त्याला छान तेल देखील सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं जे मटण आहे ना ते टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मटणचं जे भांडं होतं त्याच्यामध्येच मी एक तांब्याभर पाणी घेतलंय आणि ते आता मी टाकून घेणार आहे. आणि भाजीला अगदी छान अशी तरी आलेली आहे. तर याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ऍड करावं लागेल, म्हणजे उकळल्यानंतर ते व्यवस्थित होईल. इथं मिठाचं देखील मटण काढून ठेवलंय आम्हाला सगळ्यांनाच खायला.
काय दिसना.
आज आम्ही इथं चुलीवरती अगदी छान पद्धतीने धनगरी मटण बनवलंय, परंतु ते मटण बनविताना किती वेळेस पाऊस आला आहे, किती वेळेस काय काय झालंय, पण असं फायनली ते आमचं मटण आता इथं कडायला टाकलंय. तर इथं आता भाजी कडायला टाकली आणि चुलीला छान असा जाळ लावलाय. थोडंसं सरपण मगाशी पाऊस आल्यामुळं भिजलेलं, त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित जळण जळत नाही. परंतु आता त्याला 5 ते 10 मिनिटांमध्ये छान अशी उकळी येईल आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर अगदी छान असं आपलं या इथं धनगरी मटण तयार झालेलं आहे. त्याला कट देखील मस्त आलाय. आता 5-10 मिनिट असंच हारावरती ते छान शिजलं की मग त्याची चव आणखीन छान लागते. तर आता मग मामी भाकरी करायला लागली. अच्छा, तर आपलं इथं धनगरी मटण अगदी छान पद्धतीने तयार झालंय. आता मी यांना जेवायला वाढते. आबा तर काय रानात गेलेत आणि आम्ही दोघंच आहेत म्हणजे खाणारे. पिल्लू देखील खाणार आहे, परंतु मग तो मिठाचा रस्सा खाईल.
नाही. नाही.
तर या इथं अगदी छान असं आपलं हे मटण तयार झालेलं आहे. आता यांचा रिव्ह्यू घेऊ आपण. आज मी केलंय पहिल्यांदा, म्हणजे मी स्वयंपाक बनवलाय माहेरात, कारण मला रेसिपी बनवायची होती म्हणून, नाहीतर कधीच मी स्वयंपाक वगैरे करत नाही. मामी म्हणत होती हे तुझ्या व्हिडिओच्या नादात, नाही तर आमचा कधीच स्वयंपाक झाला असता आणि कधीच सगळं झालं असतं. तर पप्पाचा रिव्ह्यू घे बरं.
मला आज रस्सा खायचंय.
हो हो, दाखव.
दाखवत बसलो.
इथं मिठाचं देखील आहे, त्याच्यातलं देखील यांना खायला देते. आणि याचा मसाला वगैरे सर्व म्हणजे मामीनेच मला काढून दिलेला, मला तेवढं तिखटाचा वगैरे अंदाज नाही त्याच्यासाठी. तर हे देखील दिलेलं आहे त्यांना खायला. छान झाले ना? तिखट वगैरे नाही ना? घरातली लिंब संपली होती, त्याच्यामुळं मामी गेली होती लिंब आणायला आणि तिने आता धुवून दिलंय. तर यांना मी लिंबू कट करून देते, ह्या पोराला खाऊ घालते, मी देखील जेवते आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे आरंगावला. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि खूप छान असा पाऊस देखील येतोय, मस्त पावसाचं वातावरण, म्हणजे काय आज तो सारखा सारखा येतोय. तर आता आम्ही जेवण करतो आणि निघतो. इथं छान असा पाऊस येतोय आणि गरमागरम जेवण चाललंय आमचं.